तर <clears throat> Buddha, लहू भाऊ, मान्यवर कांशीरामजी या सर्व महापुरुषांच्या चरणी आणि तुमच्या पण चरणी, कारण तुम्ही मानवाचे मुक्तिदाते आहात. तुम्ही जर झोपलात तर समाज झोपणार आहे. तुमच्यामध्ये सळसळतं रक्त जर राहिलं तरी अत्यंत गरजेचं आहे. म्हणून तुमच्या पण चरणी अभिवादन करून मी दोन शब्द बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मी नरशीला होतो. आमचे वडील भजनाला गेले आणि त्या दिवशी अनासाईस ते भजन लांबलं आणि नारायण सूर्यवंशीचा पहाटेच्या वेळी खून झाला. ते नात्यातले तर आहेतच, पण त्याच्यापेक्षा फार मोठी जी जिद्द आहे, कॉलेजमध्ये असताना जो अन्याय अत्याचार नारायण सूर्यवंशीवर झाला त्याला वाचा फोडण्याचं काम फक्त महाराष्ट्रामध्ये, एकाच ठिकाणी नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये रामचंद्र भरांडेने केलेलं मी डोळ्यानं पाहिलं, कारण मी शिक्षक होतो त्या ठिकाणी. आणि दुसरी एक घटना झाली त्यावेळेस मला वाटतं की भरांडेजीला ती कल्पना नसेल पुतळा बसवल्याची, हा त्याच्यात होते, परंतु कोणी जबाबदारी घ्यावी ही मात्र ठरलेलं नसल्यामुळे ती मला वाटते की तो बारगाळला विषय. माझ्याच घरचं पोतं घेऊन गेला आमच्या आमच्या पाहुण्यानं, लालबा सूर्यवंशीनं, पण ती मलाही कल्पना नाही. असो हा भाग वेगळा. संघर्षाशिवाय आपल्याला काही मिळत नाही या माणसापासून शिकावं. एकच म्हणून नाही, अनेक संघर्ष आहे. आम्ही पैठणला गेलो पंधरा दिवसाच्या वारीनं. आता मला थोडंसं गाण्याचा छंद, आता ते इथून मी गाणी म्हणणार बरं भरांडे साहेब, तुमच्या एकोणीस वीस तारखेपर्यंत रोज दोन गाणी. मला जे आम्हा घरी धन शब्द हेची रत्न, शब्द हेची धन जना वाटू लोका, हा तुकारामाचा मंत्र माझ्या डोक्यामध्ये असेल आणि तो एकोणीस तारखेपर्यंत सातत्यानं दोन तीन गाणी रोज आपल्या व्हॉट्सअपवर असतील नागोरावजी कुडकेचे, बरं का. तर अशा पद्धतीनं ते तुम्हाला पैठणचा प्रसंग सांगत होतो. लहुजी सेनेमध्ये सुरेश गायकवाडच ना त्यांचं नाव, सुरेश गायकवाड नावाच्या व्यक्तीचा फोन आला. पाच मिनिटाचं बोलतो बरं का. फोन आल्याबरोबर रामचंद्रजी सतर्क झाले, निघाले. घराची पर्वा नाही, दाराची पर्वा नाही, कशाची पर्वा आहे? फकीर होय फकीर. कबीराने त्यांच्यावर सुद्धा ठोके मारले. अरे फकीर आहे तो सबसे न्यारा, ये तो फजीतखोर. अरे म्हणलंय का कोणी यांना फजीतखोर म्हणून? अजिबात नाही. जे जे फकीराचं ढोंग करतात, लोकांना फसवतात समाजाच्या नावाखाली, त्यांना त्यांना कबीराने ताशेवर आणण्याचं काम केलं. ताशेरे ओढले, अशा व्यक्तीवर नाही. मग कॉम्रेड आमचे गंगाधरराव सुद्धा असतील, गायकवाडजी, असे अनेक व्यक्ती आहेत समाजामध्ये, फारच मोजके, ते पोटापासून दूर आहे.
अनेक लोकांना लढ्यामध्ये सामील करून घेतात आणि लढायला शिकवतात. म्हणून एक तो प्रसंग सांगतो. पैठणच्या मातंग आणि बौद्ध वस्तीचं, विशेषतः मातंग जास्त होते, ती वस्ती हलवण्यात येणार होती दुसरीकडे. पहा कसा प्रसंग आहे, गेलं पाहिजे. पंधरा दिवस फिरलं त्यांनी त्या भागामध्ये. मी होतो, अर्जुन गायकवाड, आमचा सचिन वाघमारे, बरेचसे व्यक्ती होत्या. मग पंधरा दिवस फिरलं आणि आयुक्त कार्यालयामध्ये तिथं मोर्चा द्यायचं ठरलं. पहा, अबा बाबा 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 बाबा, मी गीत केलं लगेच. काय झालं? एकनाथांनी घेतले माराच्या पोराला कडेवर, इथं का म्हणतील मांगाला दूर दूर, कारण मांग वस्ती पाटेल तिथं पैठण नगरीचा विस्तार करायचा म्हणून जसं अशोकरावजीने इथली कल्याण नगरची वस्ती कुठं हटवली, त्या आसनाच्या बाजूला, तिथं आणखी शाळा नाही काही नाही. राज्यकर्ते असे असतात. मग त्यांनी पंधरा दिवस फिरलेलं ती वस्ती त्यांनी हटवली नाही तिथे आयुक्तानं. हे कशाचं बळ आहे? संघर्षाचं बळ आहे. पंधरा दिवस या वाघानं घरादाराचं कशाचं तोंड पाहिलं नाही. एकच पंधरा नाही, अनेक आहेत अशा घटना. दुसरी घटना ती आपली दुसरी विदर्भातली आहे, तिथं मात्र वस्ती उठवलेली होती. योगायोगानं वस्ती उठवली, पण तिथे त्या वस्तीमध्ये शाळा झाली पाहिजे, त्याला यश आलं गजानन महाराजाचं. असे अनेक प्रकारचे प्रसंग जेव्हा जेव्हा आपल्या वाट्याला येतात तेव्हा तेव्हा लढवय्ये माणसं जोपर्यंत समाजामध्ये निर्माण होत नाही आणि लढ्याला जोपर्यंत प्रतिसाद मिळत नाही तुमच्यासारख्या सामान्य माणसाकडून. कारण कित्येक माणसं काय करतात, समाज रोज विकल्या चालला हे डोळ्यानं पाहिलं होतं आम्ही. काय चित्र आहे महाराष्ट्रातलं किंवा आपल्या नांदेड जिल्ह्यातलं काय चित्र आहे? रोज माणसं विकल्या जातात, रोज माणसं विकल्या जातात. विशेषतः मातंग समाजाच्या मातंगवाड्यामध्ये आम्हाला जायला सुद्धा इलेक्शनच्या दिवशी भीती वाटते. अशी परिस्थिती त्याला राज्यकर्ते निर्माण केलेली आहे. म्हणजे बदलायचं आहे किंवा नाही हे तुम्हाला आम्हाला ठरवायचं आहे. काही माणसं म्हणतात की आरक्षणचा आरक्षणाचा हा मुद्दा सर हे योग्य नाही. आता मी बऱ्याचशा माणसाजवळ बघतो, ते म्हणतात की आरक्षणाचा हा मुद्दा योग्य नाही. सुप्रीम कोर्टानं हा निर्णय दिला, समतेच्या न्यायाची वागणूक आहे. ज्या ठिकाणी फुले सुद्धा म्हणाले एका जातीची करुणे भरती बाकीचे सारे तोंडाकडे पाहती. याचं उदाहरण तुम्हाला एका दोनच मिनिटामध्ये सांगतो. ज्यावेळेस आरक्षण लागू केलं शाहूराजांनी, त्या ठिकाणी लठ्ठे नावाचा सदग्रस्त काय म्हणाला, अहो शाहूराजे तुम्ही धेडोंके राजे आहात. शाहूराजा काय म्हणाला, मला धेडोंका राजा म्हटले तर त्यात माझा सन्मान आहे, मोठेपणा आहे. अहो लठ्ठे, लठ्ठेला लगेच आता कालच्या लोकांना काय केलं, जाजम टाकायला लावलं. त्या काळचं जाजम म्हणजे सतरंजी वगैरे वगैरे, बरं का. जाजम टाकायला लावलं आणि आजूबाजूला घोडे टाकलेले, घोडे होते बरं का, तिथं चणे टाकण्यात आले. हे उदाहरण शाहूराजाच्या जीवनातलं आहे. चणे टाकायला लावले आणि एकदम सगळ्याच घोड्यांना एकदा सोडण्यात आलं. या पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे. रिटायर झाल्यात फक्त केवळ दीड वर्षामध्ये हे तीन पुस्तकं मी लिहिली आणि त्या ह्या पठ्ठ्याला अर्पण केली, कोणाला अर्पण केलं नाही. तसं मला बेटमोगरा हायस्कूलला होतो, पायऱ्या चालल्या असतं तर मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला असता. खाली उगं पायऱ्या बरं का. तिथला आमदार माझा क्लासमेट आहे हनुमंतराव बेटमुगरेकर, पण नाही, अशा लढवयामुळे हे आम्हाला करता आलं नाही. लढवयाचे गुण, महापुरुषाचे गुण. मग ते जाजम टाकलं, जाजमचं उदाहरण दुसरीकडे जाईल. मग टाकल्याबरोबर काय झालं, जे ताकदवान होते, बलवान होते बरं का, त्या सर्वांनी तो दाना फस्त केला, म्हणजे चणे सगळे खाऊन टाकले. लठ्ठे शाहूराजे म्हणाले, लठ्ठे सांगा, हे दुबळे आहेत, हे मागासलेले आहेत, ते अतिशय कमजोर आहेत, सांगा यांना गोळ्या घालू का, सांगा यांना गोळ्या घालू का, असं म्हणाल्याबरोबर लठ्ठे खाली बघायला लागले. हीच अवस्था महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या अनेक समूहाची आहे, अनेक समूहाची आहे. समता आपल्याला लागू जर करायची असेल, स्वातंत्र्य खरं जर आपल्याला लोकांपर्यंत न्यायचं असेल, तर हा जो काही उपेक्षितांचा प्रश्न आहे, हा उपेक्षितांचा प्रश्न म्हणजेच आरक्षण सर्व वर्गाला, त्यातल्या त्यात मातंगातल्या तत्सम जातीच्या समूहाला मिळणं ही काळाची गरज आहे. हे फुले सांगतात, शाहू सांगतात, म्हणून एक गीत आपल्या समोर म्हणतो. आणि तदनंतर पहा, मुक्ताई सावित्री त्या वालुका मातेला वंदन करूया अशा प्रसंगाला. का होत मातांना बाळंत रोग, आम्हा दुःखाचा मुक्ताने घेतलाय शोध. मिटलं ना आणखी ते गाणं. मुक्ताईप्रमाणे वागतात का मांगाची माणसं? अजिबात वागत नाहीत. एखादाच बहादर असतो. सगळं आपलं ओस पडलेलं आहे, सगळे देवारे सगळे भरून गेलेले आहेत, देवारे सगळे भरून गेलेले आहेत. म्हणून मुक्ताच्या निबंधाचा शोध आणखी मांगाच्या डोक्यात आणखी आलेला नाही. म्हणून जाब विचारू रे त्या आजच्या शासनाला, वंदन करूया अशा प्रसंगाला. गिरवू धडे त्या माता सावित्रीचे, उच्च शिक्षण घेऊ आमच्या कल्याणाचे. प्राथमिक शिक्षण सगळं ओस पडलंय, सगळ्या जिल्हा परिषद शाळा ओस पडल्या, काय होणार आपलं? म्हणून घेऊ शिक्षण होईल रक्षण, आजच्या समयाला वंदन करूया मंगल प्रसंगाला. एका जातीची करू नये भरती, बाकीचे सारे तोंडाकडे पाहती, बाकीचे सारे तोंडाकडे पाहती. पा शोध घेऊया रे फुले तत्वाला, वंदन करूया अशा प्रसंगाला. दुबळ्या बाळाला आई घास देई, दुबळ्या बाळाला आई घास देई. शाहूचे धोरण आज शोधून पाही, फुलेचे धोरण आज शोधून पाही. अरे द्या स्वतंत्र आरक्षण तत्समूहाला, वंदन करूया अशा प्रसंगाला. मूलभूत हक्क आपण पाहूया, फंडामेंटल राईट्स आहेत का अमल? अजिबात नाही. अरे मूलभूत हक्क आपण पाहूया, संविधान वाचून सतर्क होऊया. संविधानाचा अंमल आज पाहू चला रे, चला चला वंदन करूया अशा प्रसंगाला. तर अशा पद्धतीनं आपल्याला खरोखर स्वातंत्र्य जर मिळायचं असेल तर मला वाटतं की समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या गोष्टी आपल्या रोमारोमामध्ये असल्या पाहिजेत, कणाकणामध्ये असल्या पाहिजेत. पुन्हा पुन्हा वारंवार सांगतो की बाबासाहेब फुले शाहू आंबेडकरांची पुस्तकं आपल्या डोक्यामध्ये असली पाहिजेत. काही यावर्षी चार पाच जणांनी चांगला उपक्रम घेतला, पण आमच्या विद्यार्थ्यांनी दिन करणे मला आम्हाला विसरलं, पुस्तकच वाटायचं विसरलं, डीजेवरच नाचण्यात रंग आहे मग्न आहे की नाही? म्हणजे अशा पद्धतीनं डीजेवर नाचणं सोडा, आपले डोकं ठिकाणावर ठेवा. खरं खुरं आपल्या पोरांचं नुकसान व्हायला हो, फार मोठं नुकसान.